युगाचार्य स्वामी विवेकानंदांना समकालीन असलेल्या स्वामी रामतीर्थांनी 1902 ते 1904 या कालामध्ये अमेरिकेमध्ये वेदांत विषयावर अनेक व्याख्याने दिली. ते गणिताचे प्राध्यापक होते, तर व्यावहारिक वेदांत सांगणारे गणिती संन्यासी असा त्यांचा उल्लेख केला जातो. रामकृष्ण विवेकानंदांची विचारधारा त्यांनी पुढे चालवली. म्हणून ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र या चार वर्णाच्या तात्विकतेला प्राधान्य देऊन त्या वर्णातील लोकांना त्यांनी ग्रामसेवेसाठी प्रवृत्त करणारे ते एकमेव असे गणिती तज्ज्ञ व्यावहारिक वेदांतवादी होते. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वामी रामतीर्थाबद्दल ग्रामगीतेमध्ये असं म्हणतात की लोकशिक्षण, न्यायरक्षण, जनांचे पोषण आणि श्रमदान यासाठी जे जे करीतील प्रयत्न त्यांना साधे वर्णाश्रम. म्हणजे वर्णव्यवस्था ही कशासाठी आहे, तर पुरुषार्थ सिद्ध करत करत मानवधर्माचं आचरण या वर्णातील लोकांच्या माध्यमातून व्हावं, हा खरा उद्देश वर्णव्यवस्थेचा आहे. आणि हाच विचार.